Raaga Derma Bleach सोबत तुमच्या त्वचेच्या टोनला एकसारखा आणि तेजस्वी बनवा, ज्यात आहे अल्फा आर्ब्युटिनची चमक वाढवणारी शक्ती आणि ॲलोवेराची सौम्य काळजी. चला आपण तुम्हाला Raaga Derma Bleach सादर करू. हे व्यावसायिक दर्जाचे त्वचा उपचार आहे जे फिक्कट त्वचा ताजेतवाने करतो, टॅन काढतो आणि त्वचेला चमकदार बनवतो. आता पाहूया त्याचे खास फायदे आणि स्टेप बाय स्टेप वापरण्याची मार्गदर्शिका. डर्मा ब्लीच इतके प्रभावी का आहे? हे दोन शक्तिशाली घटकांच्या दुहेरी सामर्थ्यावर आधारित आहे. अल्फा आर्ब्युटिन, क्लिनिकली सिद्ध सक्रिय घटक जे त्वचेवरील पिगमेंटेशन हलके करते आणि मेलेनिन उत्पादन कमी करून त्वचेचा टोन एकसारखा बनवते. ॲलोव्हेरा, सौम्य आणि हायड्रेटिंग गुणांसाठी प्रसिद्ध. ॲलोव्हेरा त्वचेला संपूर्ण प्रक्रियेदरम्यान शांत आणि पोषित ठेवतो. सुरू करण्यापूर्वी नेहमी त्वचेची संवेदनशीलता तपासा. मिश्रित ब्लीचचा थोडासा भाग तुमच्या हाताच्या आतील बाजूस किंवा कानाच्या मागे लावा. दहा ते पंधरा मिनिटे थांबा आणि खाज किंवा जळजळ आहे का ते तपासा. जर सर्व काही सुरळीत असेल तर तुम्ही सुरू करण्यास तयार आहात. प्री ब्लीच क्लेन्झर जेलने त्वचेवरील अशुद्धी काढा आणि ब्लीचिंग प्रक्रियेसाठी त्वचा तयार करा. यानंतर दिलेल्या सूचनांनुसार ब्लीच, क्रीम आणि ॲक्टिवेटर मिसळा. मिश्रण गुळगुळीत होईपर्यंत नीट हलवा. ब्लीच चेहऱ्यावर आणि मानवर समान रीतीने लावा. ज्या ठिकाणी केस हलके करायचे आहेत त्या भागांमध्येही. डोळ्यांभोवती ब्लीच लावणे टाळा. त्वचा प्रकारानुसार शिफारस केलेल्या वेळेसाठी ब्लीच ठेवा. वेळ पूर्ण झाल्यानंतर ओले कापड वापरून ब्लीच हलके पुसा आणि त्वचा साध्या पाण्याने धुवा. ॲप्लिकेशननंतर किमान सहा तास साबण वापरू नका. शेवटी पोस्ट ब्लीच मॉइश्चरायझर जेल लावा. हे त्वचेला शांत करते आणि हायड्रेट करते. त्वचा ताजेतवाने आणि चमकदार दिसते. जसे तुम्ही पाहू शकता, त्वचा दृश्यमानरित्या अधिक तेजस्वी आणि एकसारखी दिसते आणि फेशियल हेअर नैसर्गिकरित्या हलकी दिसते, त्वचेशी मिक्स होत. सर्वोत्तम परिणामांसाठी थेट सूर्यप्रकाश टाळा आणि ब्लिचिंगनंतर नेहमी सनस्क्रीन वापरा. Raaga Derma Bleach ज्यांना त्वचेला नैसर्गिक चमक द्यायची आहे आणि फेशियल हेअर हलके करायचे आहे त्यांच्यासाठी योग्य. आजच वापरून पहा आणि चमक अनुभवूया.